नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शहाजीराजे वीस वर्षानंतर राजे शिवाजी आणि जिजाऊंना भेटले. महाराजांनी केलेल्या पन्हाळ्याचा तह आणि त्यांची वाढती सत्ता लक्षात घेत आदिलशाही दरबाराने शहाजीराजांना तीर्थयात्रेची व त्यांच्या कुटुंबाला भेटण्याची परवानगी दिली होती. त्यामुळे शहाजीराजे दख्खनीत येण्यास निघाले होते. ही वार्ता महाराजांना पत्राद्वारे शहाजीराजांनी दिली होती व तसेच तुळजापूरच्या देवीचे दर्शन करायला शहाजीराजे वास्तव्यास थांबले आहेत हे महाराजांनी महासाहेबांना सांगितलेच. तेव्हा जिजाऊ महासाहेब शिवबांना विचारतात, राजे पण खानाने ती मूर्ती खंडित केली होती ना? त्यावर शिवाजी महाराज एक प्रेमळ स्मित हास्य देत महासाहेबांना सांगतात, महासाहेब आमचे भोपे इतर कामात हुशार नसेल पण देवी रक्षणात तरबेज आहेत. त्यांनी आमची इज्जत प्रतिष्ठा आपलं कुलदैवत राखलं व जपलं आहे. मासाहेब, तुकाईची मूर्ती चल आहे. जेव्हा खान तुळजापुरात आला तेव्हा भोप्यांनी मूळ मूर्ती लपवली व त्या जागी दुसरीच मूर्ती ठेवली. हे ऐकून मासाहेब आनंदल्या आणि मासाहेब म्हणाल्या, शिवबा, कदमांचा उचित सत्कार करून त्यांना मान द्या. सलग वीस वर्षानंतर शहाजीराजे आपल्या कुटुंबाला भेटणार होते. नशिबाने घडत असणाऱ्या या भेटीत काही राहू नये म्हणून राजांनी शास्त्रांना बोलावून घेतले. शास्त्र निर्णय असा निघाला की इतक्या वर्षांनी घडणारी भेट सरळ होऊ नये म्हणून ती देवस्थानाच्या जागी व्हावी. प्रथम दर्शन तुपाच्या प्रतिबिंबाने घडावे. राजांना ते समजताच राजांनी जेजुरीच्या देवळात भेट घेण्याचे निश्चित केले. चांगला मुहूर्त पाहून राजगडाहून मेणे हलले. शहाजीराजे यांच्या आगमनाची वार्ता येताच सारे मंदिरात जमा झाले. शहाजीराजे आपल्या हजार घोडदळासह राजांनी पाठविलेल्या अश्वपथकासह जेजुरीकडे येत होते. जेजुरीच्या पायथ्याशी राजे पायउतार झाले. स्वागताकरिता सगळी सरदार मंडळी उभी होती. भरल्या आवाजात शहाजी राजे म्हणाले, तुम्ही सर्व आलात पण राजे समोर आले नाहीत. क्षमा असावी महाराज, पण द्वादशी नंतर ही भेट घडत आहे. एकदम समोर येऊ नये असा धर्मसंकेत त्यामुळे. असं शिवाजी राजे म्हणाले, आम्ही राजांना भेटावयाला उतावीळ झाले आहोत. देवदर्शन आटपून शहाजीराजे चौक गाभाऱ्यात आले. त्या चौकात एक भली मोठी रौप्य परात ठेवली होती. तिच्या बाजूने पणत्याची माळ तेवत होती. शहाजीराजे परातीवर वाकले. तूप निश्चल होते. त्यात शहाजीराजे पाहत होते.
परातीतील तुपात चार चेहरे दिसत होते. तो उमदा पुरुष कोण? आपलीच दोन प्रतिबिंब तर पाहत नाही ना, असे शहाजीराजांना वाटले. लक्ष वेधले मधल्या प्रतिमेकडे. तेच धारदार नाक, तेच रुंद कपाळ आणि तेच बोलके डोळे. आणि कडेवर कोण आहे? छोटे युवराज. आणि ही आमची सुनबाई. सारे चेहरे हसरे बनले होते. शहाजीराजे मासाहेबांसोबत संवाद साधताना एकाकी असताना शिवाजीराजांबद्दल बोलत होते. ते म्हटले, पोलादी पुरुष बनवल्याचं कौतुक केलं आणि संभाजी राजाचं रक्षण करू शकलो नाही याची. यावर मासाहेब म्हटल्या, जे झालं ते देवाने झालं, आपले आशीर्वाद होते म्हणून राजे एवढे करू शकले. दोन दिवस जेजुरीला राहून राजे शहाजी राजांसह राजगडावर आले. राजे शहाजी राजांना आपला गड, दप्तराची व्यवस्था सारे दाखवित होते. सर्व पाहून शहाजीराजे तृप्त झाले. शहाजीराजांनी बहुमूल्य उपहार आणल्या होत्या. त्यात राजांकरता एक नामी उपहार आणली होती, एक रत्नजडित मुठीची नामी तलवार. राजांनी तलवार मस्तकी लावून तिचा स्वीकार केला. शहाजीराजे म्हणाले, आपल्या भवानी तलवारीची ख्याती आम्ही ऐकली आहे, ती तुम्हाला लाभली आहे. ही पण तुमच्या संग्रही राहू द्या. हिचं नाव तुळजा ठेवा. राजे म्हणाले, आपला आशीर्वाद समजून आम्ही हिच्या भवानीबरोबरच नित्यपूजा करू. असेच काही दिवस उलटून गेले. एके दिवशी शहाजीराजे राजांसोबत असताना शहाजीराजे राजांना म्हटले, राजे आम्ही इथे आलो, राहिलो, तुम्ही समाधान दिलत. तुमचं राज्य पाहून आम्ही आज तृप्त झालो. आम्ही जेजुरीला खंडोबाला काय बोलवलं माहीत आहे? आम्ही सांगितलं, आमच्या राजाचं राज्य उभे राहू दे, आम्ही देवाच्या सुवर्णमूर्ती घडू, तो नवस फेडायला हवा. तिथल्या मुक्कामात तुमचं राज्य पाहून डोळे तृप्त झाले. त्यावर राजे म्हणाले, क्षमा असावी, अजून राज्य सुरक्षित नाही. शास्ता खान आमच्या बंदोबस्तासाठी उतरला आहे महाराज. तिकडे आदिलशाही संतप्त आहे. त्यावर शहाजी राजे म्हणाले, राजे जेव्हा राज्य उभं असतं तेव्हाच ही परचक्र येतात, नाहीतर आदिलशाहीला मोगलाईला तुमची दखल घ्यायचा कारण काय? ती थोर राजकारणी मुसद्दी माणसं असतात, त्यांची सदैव दूरदृष्टी असते.
औरंगजेब त्यातलाच एक आहे. जेव्हा कुणाचं लक्ष तुमच्याकडे नव्हतं तेव्हा औरंगाबादेला दक्षिणेचा सुभेदार म्हणून असताना त्यानं तुमच्यावर नजर ठेवली होती. एवढेच नव्हे तर आदिलशाहीला तुमच्यापासून सावध राहण्याचा सल्ला दिला होता. शास्ता खान आला तरी घाबरू नका, तुम्ही या संकटातून बाहेर पडाल हा भरवसा आहे. आम्ही इथं भेटत असताना दोन मातब्बर शत्रू आपापल्या जागी खेळून ठेवलत. ते पाहून आम्ही थक्क झालो. राजे, इमानी माणसं हुडकून जवळ करा. आणि राजे, आता पसारा वाढला. पुणं नावरूपाला आणलं, पण पुणं सुरक्षित नव्हे. राजगड बांधता आहात ना? होय महाराज. मग तीच जागा राजधानी करा. तशी अव्वल जागा शोधून सापडणार नाही. तीच जागा निश्चित करा. कर्नाटकात आम्ही बहादुरांना जिंजी पावतो. मुलूक ताब्यात आणला आहे. आदिलशाहीला संशय येईल. अफजल खानाचा वध केलात आणि आदिलशाहीत उतरलात. आणि त्याचवेळी आम्ही कर्नाटकातून विजापुरात येत होतो आणि विजापूर दरबारात अशी बोलवा उठली की एका बाजूने आम्ही दुस आणि दुसऱ्या बाजूने शिवाजी विजापूरवर स्वारी करणार. कशात काही नाही तर बोलावा उठते. आणि आता तर आम्ही राजेसोपणे भेटतो आहे. पण आदिलशाहींनी परवानगी दिली आहे ना? राजांनी विचारले. त्यावर शहाजीराजे म्हटले, उगीच नाही. आदिलशहांनी आम्हाला तुमची समजूत काढायला सांगितलं, तुम्हाला मानाने दरबारी आणायला सांगितलं. दहा हजारी द्यायला तयार आहेत, पण आम्ही ते कदापिही सांगणार नाही. नेमकी आम्ही संधी उचलली. मोगलांच्या विरुद्ध दख्खन शाह्यांनी एकजुटीने राहावं हे आजवर आम्ही म्हणत आलो आहोत. आम्ही ज्या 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 तत्वांचा पाठपुरावा केला त्याचं महत्त्व आदिलशाहीला हळूहळू पटू लागलं आहे. आदिलशाहीत ते तत्व बिंबवण्याचा आम्ही अधिक प्रयत्न करू. ते जमलं तर तुमचं एक संकट दूर होईल. राजे चित्त लावून ते बोल ऐकत होते. एक थोर राजकारणी मुत्सद्दी आपले मनोगत बोलत होते. ते अखंड ऐकत राहावे असे राजांना वाटत होते. रात्री जेवण झाल्यावर सगळे एकत्र बसले. शहाजी राजे राजांची प्रशंसा करताना म्हणतात, राजे, तुमच्या मासाहेबांनी तुम्हाला फार छान तयार केलंय. त्यावर जिजाबाई हसत म्हणाल्या, आपल्याच वळणावर गेलेत राजे. शहाजी राजे हसले. ते म्हणाले, मुळीच नाही. आमच्यात आणि राजांमध्ये फरक आहे. आम्ही राजभोगी तर राजे राजयोगी. पहा ना, आम्ही पराक्रम करतो पण त्याचबरोबर आम्ही स्वतःला विसरू शकत नाही. उपभोगाची वासना सुटत नाही. मोहिमेकडून मोकळं होताच विलासाकडे झुकतो. पण राजे, पराक्रमाबरोबरच ते सदैव राज्यकारभाराशी निगडीत आहे. त्यांच्यात आदर्श राजांचे गुण पुरेपूर उच्च असले, म्हणूनच जयश्री त्यांना सदैव माळ घालते. राजे, अफजल मारलात आणि आमच्या मनातलं एक शल्य हललं. त्यानंच आमच्या हातात बेड्या ठोकल्या होत्या. शंभूराजांच्या मृत्यूला तोच कारणीभूत झाला होता. त्याचा वध केलात आणि आम्हाला समाधान दिलं. पण अजून एक शल्य खोल रुतून आहे. त्यावर शिवाजीराजे म्हणतात, कोणतं? अधीर होऊन विचारतात. बाजी घोरपडे. शहाजीराजे म्हणाले, दगाबाज हरामी आम्हाला गाफील ठेवून त्याने कैद केलं. आम्ही दोघे पण आदिलशाहीच्या मर्जीतले, त्यामुळे आम्ही खामोश राहिलो. गंभीर मुद्रेने ठाम स्वरात राजे म्हणाले, महाराज साहेब, आज आपल्या पायांशी आम्ही इमान राखतो. सड्या मापानं आम्ही बदला घेऊ. दगाबाजीचं पुरं प्रायश्चित आम्ही त्याला देऊ. राजांचे ते बोल ऐकून शहाजीराजे समाधान पावले. ते म्हणाले, आम्हास तुमचा यकीन आहे, आम्ही निश्चिंत झालो. दोन दिवसात शहाजीराजांनी सगळ्यांचा निरोप घेतला आणि ही भेट शेवटची ठरली. यानंतर काही काळाने शहाजीराजे शिकारीवर गेले असता घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला.